हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत विविध कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडेजी, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार भीमराव अण्णा तापकीर, योगेशजी टिळेकर, सिद्धार्थजी शिरोळे, राहुलजी कुल, उमाताई खापरे, अमितजी गोरखे, हेमंतजी रासने, शंकरजी जगताप, चेतनजी तुपे, बापूसाहेब पठारे, अप्पर मुख्य सचिव गृह श्री इक्बाल सिंग चहल, आपल्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस गृहनिर्माणच्या अर्चना त्यागी, पोलीस आयुक्त पुणे अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड श्री विनयकुमार चौबे, रंजन कुमार शर्मा, उपस्थित सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुण्याच्या सी सी टी व्हीचा जो फेज वन होता त्याचं उद्घाटन बरोबर दहा वर्षापूर्वी ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये आपण संपन्न केलं होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात आपण भर घालत गेलो, पण पुण्याला अतिशय विस्तारित आणि अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाने या ठिकाणी लेस असलेली अशा प्रकारची एक सी सी टी व्हीची सिस्टीम, एक पद्धती आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम करणं आवश्यक होतं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज तशा प्रकारची कदाचित देशातली सर्वात आधुनिक अशी सी सी टी व्ही प्रणाली आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आपण पुणे शहरामध्ये त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
या सिस्टीममध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत. याच्यामध्ये अत्याधुनिक कॅमेरे आहेत, थ्री सिक्स्टी डिग्री कॅच करू शकतील असेही कॅमेरे आहेत, नाईट विजनचे कॅमेरे आहेत, ए एन पी आरचे कॅमेरे आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे विषय असतील, गुन्हेगारांचं ट्रॅकिंग असेल, ट्रॅफिकचं व्हायोलेशन असेल, एखादा कार्यक्रम मॉनिटरिंग करायचा असेल, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून करता येतील. आणि याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची देखील जोड देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे केवळ C C T V images capture करणारे नाही आहेत, तर त्या ठिकाणी त्याचं ॲनालिसिस करणं, सिच्युएशनचं ॲनालिसिस करणं, क्राईम सीनचं ॲनालिसिस करणं, अशा सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून या ठिकाणी करता येतील. आणि एखादा व्यक्ती एखादा गुन्हा करून त्या ठिकाणून पसार झाला तर त्याला शोधण्याकरता काही मिनिटांमध्ये हजारो कॅमेरे जे आहेत त्याचं विश्लेषण करून त्याला कॅच करता येईल, अशा प्रकारची व्यवस्था या आपल्या आधुनिक सिस्टीममध्ये या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. म्हणजे एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझ पे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस बोपदेव घाटाची अतिशय वाईट अशी घटना घडली त्यावेळी आपल्या लक्षात आलं की पुण्यामध्ये अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी लोक फिरायला जातात, चांगलं नयनरम्य अशा प्रकारचं तिथलं वातावरण असल्यामुळे पिकनिकला जातात, पण त्या सगळे स्पॉट एकाट आहे, निर्मनुष्य अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. आणि मग अशा ठिकाणी गुन्हे घडत असतात आणि अशा सगळ्या स्पॉटचं पोलिसिंग करणं हे सोपं नाही आहे. आणि म्हणूनच आपण त्यावेळी आदेश दिला होता की असे सगळे ब्लॅक स्पॉट हे टेक्नॉलॉजिकली सर्व्हिलन्सच्या खाली आणा. आणि त्यातला पहिला बोपदेवचं काम आपलं झालेलं आहे. आणि आता इतर सगळ्या घाट आणि टेकड्या जिथे निर्मनुष्य अशा प्रकारची व्यवस्था आहे त्या ठिकाणी पुढच्या दोन महिन्यामध्ये हे सगळं नेटवर्क कार्यान्वित होईल आणि त्यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणात इथलं मॉनिटरिंग करता येईल, कुठलीही घटना तिथे घडू नये अशा प्रकारची व्यवस्था देखील करता येईल. मगाशी जेव्हा आम्ही कमांड अँड कंट्रोल सिस्टीमचं अवलोकन करत होतो, त्यावेळेस अजितदादांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. दादांनी सांगितलं की समजा तुम्ही कॅमेरे लावले आहेत पण हे बंद पडले तर काय? तर आता ही स्मार्ट सिस्टीम उभी करण्यात आलेली आहे की ज्या सिस्टीममध्ये कॅमेरा बंद झाल्याबरोबर त्याचा अलर्ट हा कमांड अँड कंट्रोल सिस्टीमला मिळेल की इथला इथला कॅमेरा बंद आहे. आणि ज्यांना याचं मेंटेनन्स दिलेलं आहे त्यांच्यावर जबाबदारी आहे की अशा प्रकारचा कुठलाही कॅमेरा हा त्यांनी चोवीस तासात सुरू करायचा आहे आणि कुठल्याही वेळी पाच टक्क्यापेक्षा अधिक कॅमेरे हे बंद राहणार नाहीत अशा प्रकारचं मेंटेनन्स हे शेड्यूल त्यांनी त्या ठिकाणी तयार करायचं आहे. त्यामुळे मला निश्चितपणे विश्वास आहे की आता एक प्रकारे पुण्याच्या मॉनिटरिंग करता, कायदा आणि सुव्यवस्थेकरता एक अतिशय रोबस्ट आणि टेक्नॉलॉजिकली अतिशय ॲडव्हान्स अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी उभी झाली आहे. याच व्यवस्थेसोबत आपण पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीमची व्यवस्था देखील उभी केलेली आहे. अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेचं त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करताना समजा आपल्या कॅमेऱ्यातनं काही गोष्टी लक्षात आल्या आणि तिथे तात्काळ सूचना द्यायची आहे तर त्या सूचनेकरताही अशा प्रकारची व्यवस्था इथे करण्यात आली आहे. पण माझी आयुक्तांना सूचना आहे की अनेक वेळा अशा प्रकारची व्यवस्था रोज उपयोगात येत नाही आणि त्यामुळे मग ती जेव्हा उपयोग करायचा तेव्हा बंद निघते आणि म्हणून रोज किमान त्याच्यावर एक महाराष्ट्र गीत आणि एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा दिवसातनं एकदा वाजवा, म्हणजे आपल्याला समजेल की सिस्टीम या ठिकाणी सुरू आहे आणि ती जर बंद पडली तर आपल्याला लक्षात येईल आणि त्याचा ज्यावेळी उपयोग करायची वेळ येईल त्यावेळी उपयोग करता येईल. त्यासोबत या पाच अतिशय आधुनिक अशा प्रकारच्या कंट्रोल व्हॅन्स या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. या व्हॅन्समध्ये एखाद्या ठिकाणी त्या पोस्ट केल्यानंतर त्या ठिकाणचं संपूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्याने मॉनिटरिंग करता येतं, त्याच्यावर ड्रोनची व्यवस्था आहे, ड्रोननी मॉनिटरिंग करता येतं, अनाउन्समेंटची व्यवस्था आहे आणि सगळी कनेक्टिव्हिटी ही आपल्या कमांड अँड कंट्रोल सिस्टीमशी किंवा पोलीस स्टेशनशी ठेवता येते. त्यामुळे ज्यावेळी मोठे इव्हेंट होतात त्यावेळी एक प्रकारे आपलं छोटं आयुक्तालय म्हणून या व्हॅन्स त्या ठिकाणी काम करू शकतात. अशा प्रकारच्या अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने लेस अशा प्रकारच्या व्हॅन या ठिकाणी आपण त्याचंही आज लोकार्पण केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज आपण या ठिकाणी पाच जे पोलीस स्टेशन्स आहेत एकाचं आपण उद्घाटन केलं आणि चारचं भूमिपूजन केलं आहे. चंदननगरचं उद्घाटन केलं आहे, नांदेड सिटी, लोणी काळभोर, खराडी आणि कोंढवा याचं आपण त्या ठिकाणी भूमिपूजन आज केलेलं आहे. आणि यासोबत खरं म्हणजे मागच्या काळामध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाने आम्हाला सात नवीन पोलीस स्टेशन्स मागितले आणि मला असं वाटतं की पुण्याच्या किंवा कुठल्याही राज्यातल्या इतर पोल मुख्यालयाच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की राज्य सरकारने एका झटक्यात सातही पोलीस स्टेशन मंजूर केले आणि त्याच्यासोबत आठशे पोलिसांची स्ट्रेंथ ही देखील या ठिकाणी मंजूर केली. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो, जवळपास साठ वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही पोलिसांचा नवीन आकृतीबंध तयार केला. आतापर्यंत पोलीस स्टेशनची रचना कशी असली पाहिजे, त्यात किती लोक असले पाहिजे, त्यांचं काय क्वालिफिकेशन असले पाहिजे, त्यात कुठल्या ब्रँच असल्या पाहिजे, याचं एकोणीसशे साठला नियम तयार झाले, तेच नियम आतापर्यंत चालत होते. आता साठ नंतर पोलिसांसमोरची आव्हानं, पोलिसिंग, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न हे सगळे मोठ्या प्रमाणात बदलले आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे आणि म्हणून याचं सगळ्यांचं अवलोकन करून आपण नव्याने आता आकृतीबंध तयार केले आणि त्यानुसार आता पोलीस स्टेशनच्या रचना, त्या ठिकाणचं मॅनपॉवर, तिथे मग कुठे आता नव्याने नार्कोटिक्सचे युनिट तयार केले आहेत, आपण फायनान्शियल इंटेलिजन्सचे युनिट त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, फॉरेन्सिकचे युनिट्स आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे आधुनिक पोलिसिंग करता जे जे करणे गरजेचं आहे ते सगळं या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि आता पुन्हा पुण्याने पाच पोलीस स्टेशन नव्याने आपल्याला मागितलेले आहेत, ज्याच्यामध्ये लोहगाव, लक्ष्मीनगर, नरे, येवलेवाडी आणि मांजरी असे पाच पोलीस स्टेशन मागितलेले आहेत. आता खरं म्हणजे मी असेल किंवा अजितदादा असतील, पुण्याचं काही आलं की आम्ही नाही म्हणतच नाही, डायरेक्ट होच म्हणतो, त्याच्यामुळे काळजीचं कारण नाही आहे. आता डी जी पण या ठिकाणी आहेत आणि आपले अप्पर मुख्य सचिव गृह हे देखील या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांची मान्यता आहे असं समजून मी घोषणा करून टाकतो की हे पाच पोलीस स्टेशन जे आहेत हे पुण्याला या ठिकाणी आपण निश्चितपणे देऊ. आणि त्याच्या त्यामुळे आणि नुसते पोलीस स्टेशन नाही तर त्याच्याकरता आपल्याला किमान हजार लोकांचा स्टाफ देखील द्यावा लागेल, तर तोही आपल्याला तो मंजूर करावा लागेल, कारण शेवटी इतक्या मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आपली व्यवस्था वाढली पाहिजे असा आपला प्र प्रश्न असणार आहे. आज मला अतिशय आनंद आहे की अनेक लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार केला की ज्या लोकांनी आपल्याला या सगळ्या कामामध्ये मदत केली आणि विशेषतः पोलिसांना वेगवेगळ्या पद्धतीनं कोणी ब्रेथ अनालायझर्स दिले, कोणी पोलीस स्टेशनच्या बांधकामात मदत केली, कोणी अजून टेक्नॉलॉजीमध्ये मदत केली, त्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आमच्या योगेश टिळेकरांनी देखील कोंढवा येवलेवाडीच्या करता आपली सत्तावीस हजार चौरस फूट बांधकाम आणि सोळा हजार चौरस फूट जागा ही आमच्या पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचंही मी मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे जरा आमचा भार जर सगळ्यांनी हलका केला तर आम्ही अधिक पैसा, आम्ही काय वाचवायचा नाही आहे, पुण्याच्या इतर कामांमध्ये हा पैसा आम्हाला निश्चितपणे टाकता येईल. आणि म्हणून यासोबत पुण्याला दोन नवीन डी सी पीसची मागणी आहे, त्याही संदर्भात आपण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये तीही मागणी आपण मान्य करणार आहोत. पुण्याच्या ट्रॅफिकचा प्रश्न हा मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे आणि या ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या दृष्टीने आपण आता पुण्यामध्ये एक अतिशय comprehensive intelligent traffic management system उभी करण्याचं ठरवलं आहे. पाचशे तीन चौकांमध्ये त्या ठिकाणी ही सिस्टीम आपण उभी करतो. हे पण अतिशय आधुनिक अशा प्रकारचं टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन आहे, ज्याच्यामध्ये कंप्लीट ट्रॅफिकचं सिम्युलेशन हे आपण सॅटेलाइटचा वापर करून त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून आज पुण्याच्या ट्रॅफिकची जी काही त्या ठिकाणी स्पीड आहे ही स्पीड अतिशय कमी झालेली आहे. ट्रॅफिक खूप पुण्याचा वाढलेला आहे आणि म्हणून हा ट्रॅफिक स्मूथ झाला पाहिजे या दृष्टीनं ही सिस्टीम आपल्या सगळ्या जे काही लाईट्स आहेत, ट्रॅफिक सिग्नल्स आहेत, यांचं एक प्रकारे त्याला एकात्म पद्धतीने त्याचं ऑपरेशन करेल आणि त्यामुळे कुठल्याही ठिकाणी ट्रॅफिकचा अंदाज घेऊन हे जे लाईट्स आहेत या लाईट्सचं ऑपरेशन झाल्यामुळे ऑटोमॅटिक त्या ट्रॅफिकची जी काही स्पीड आहे ती स्पीड मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातनं आपल्याला हेही मॅनेज करता येईल की एखाद्या रस्त्यावर जर ट्रॅफिक जास्त असेल आणि त्याला पर्यायी रस्ता असेल की ज्याच्यावर ट्रॅफिक कमी आहे तर अशा प्रकारचं ट्रॅफिक डायव्हर्शन देखील आपल्याला करता येईल. आणि याच्या लिगसी डेटामधनं कोणत्या वेळी आपल्याला ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स तयार होतात आणि त्यावेळी काय उपाययोजना करायच्या आहेत अशा प्रकारच्या सगळ्या टेक्नॉलॉजिकल उपाययोजना आपल्याला करता येतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून या ठिकाणी हे सगळं सिम्युलेशन आपण करणार आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये I T M S लागल्यामुळे पुण्याच्या ट्रॅफिकच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचं इंटरव्हेन्शन हे आपण निश्चितपणे करणार आहोत. यासोबत एक पूर्ण पुणे आणि पी एम आर रिजनचा अर्बन मोबिलिटी प्लॅन आपण तयार केलेला आहे. आजच सगळ्या लोकप्रतिनिधींसमोर आम्ही हा अर्बन मोबिलिटी प्लॅन मांड मांडतो. पुढच्या दहा वर्षाचं मोबिलिटीचा विचार करून पुणे, पिंपरी चिंचवड आणि पी एम आर म्हणजे P M R D A या क्षेत्रामध्ये ट्रॅफिकचे प्रोजेक्शन्स काय आहेत, पॉप्युलेशनचे प्रोजेक्शन्स काय आहेत, या ट्रॅफिकला जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे ते कशा प्रकारचं लागणार आहे आणि त्याकरता काय काय इंटरव्हेन्शन्स करण्याची आवश्यकता आहे, असं एक अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन आपण तयार केलेला आहे. आज त्याचं प्रेझेंटेशन दुपारी आम्ही करू आणि ते प्रेझेंटेशन झाल्यानंतर जनतेलाही ते प्रेझेंटेशन आम्ही खुलं करू. ते आम्ही प्रेझेंटेशन हे ऑनलाईन उपलब्ध करून देऊ, जेणेकरून लोकांनाही त्याच्यामध्ये आपल्या काही कमेंट्स द्यायच्या असतील तर त्या कमेंट्स देता येतील. आणि या सगळ्या कमेंट्स एकत्रित करून त्यानंतर final comprehensive traffic management plan आणि मोबिलिटी प्लॅन हा मी तयार करू, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमचं इंटिग्रेशन असेल, रस्त्यांची किंवा इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती असेल, टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन असेल, अशा सगळ्या गोष्टी या पुण्यामध्ये या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेवटी पुणे हे आपल्या सर्वांचं अतिशय महत्त्वाचं शहर आहे. जसं पुणे एक मोठा इतिहास लाभलेलं अशा प्रकारचं आपलं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक शहर आहे, तसंच पुणे आणि पुण्याचा परिसर हे आपलं टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंग याचं देखील हब आहे. पुणे हे आपलं फ्युचर सिटी आहे. आता नुकतंच आपण पुणे ग्रोथ हबची एक कॉन्सेप्ट मांडलेली आहे, ज्या ग्रोथ हबमध्ये पुण्याचा पुढचा जो काही विस्तार आहे त्याच्यामध्ये इकॉनॉमिक प्लॅनिंग कसं आपण करणार आहोत या संदर्भातला एक इकॉनॉमिक प्लॅन आपण नीती आयोगाच्या माध्यमातून तयार केला आहे आणि त्याला साजेशा इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅन देखील आपण तयार करतो आहोत. आपल्याला माहिती आहे, माननीय गडकरी साहेबांनी देखील मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे इंटरव्हेन्शन्स हे पुण्याकरता आता तयार केले आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्याला या ट्रॅफिकच्या सगळ्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकरता खरं म्हणजे मला असं वाटतं की निश्चितपणे आम्हाला जो काही त्या ठिकाणी निधी लागेल, दादा आमच्यासोबत आहेत, आमची तिजोरी आमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळे त्याचीही काही अडचण नाही आहे. आपल्यासारखे दानशूर लोक देखील आमच्यासोबत आहेत. आणि हे सगळं होत असताना मला एक गोष्ट अजून आपल्याला लक्षात आणून द्यायची आहे की येत्या काळामध्ये आपल्यासमोरची अनेक आव्हानं आहेत. आपल्यासमोर आज ड्रग्सचं आव्हान मोठं आहे. अंमली पदार्थांच्या विरुद्ध एक मोठी लढाई आपण छेडली आहे. मी पुणे पोलिसांचं त्याकरता देखील अभिनंदन करेन. हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज आपण जप्त केलेले आहेत, आता ते आपण नष्ट करणार आहोत. पण ही ऑनगोईंग फाईट आहे, एकदा करून हे चालणार नाही. आज आपण पाहतोय की अमेरिकेसारखं बलाढ्य राष्ट्रही सर्वात जास्त लढा हा ड्रग्सशी देत आहे. आपल्याला आज संधी आहे, आपण एक मोठा लढा उभा करू शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये हा लढा आपल्याला या ठिकाणी उभा करायचा आहे. आणि आज मला कौतुक करायचं आहे आपलं जे या ठिकाणी एक अतिशय चांगली चांगला उपक्रम चालला की ज्यामध्ये विधी संघर्षित बालकांना वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य शिकवून त्यांच्या माध्यमातून इतक्या चांगल्या वस्तू या ठिकाणी तयार झाल्या, त्याला मार्केट उपलब्ध करून दिलं. विधी संघर्षित बालकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारं अशा प्रकारचा हा जो प्रकल्प आहे त्याकरता पुणे पोलिसांचं आणि प्रकल्प चालवणारे आमची बहीण आणि आमचे भाऊ दोघांचंही अतिशय मी मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे असेच चांगले उपक्रम आपण करत राहावे अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देऊन मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.